नमस्कार, news Marathi twenty four by सेवनमध्ये Batami Maharastrachi यामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अतिवृष्टीमध्ये भंडारा जिल्ह्यातील निसर्गाने रौद्ररूप धारण करत अक्षरशः थैमान घातलं होतं. या चार ते पाच महिन्यामध्ये अनेक नद्यांना पूर येऊन भंडारा जिल्ह्यातील हजारो हेक्टर शेतीमधील धान पिकाचं नुकसान झालंय. तरीसुद्धा सतरा ऑक्टोबरला काढलेल्या दोन्ही शासन निर्णयामध्ये भंडारा जिल्ह्यातील सात तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय करत या नुकसान भरपाईतून भंडारा जिल्हा वगळण्यात आला असल्याचा आरोप जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केलाय. त्यासोबतच जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी देखील शेतकऱ्यांप्रती उदासीन असल्याचं चित्र समोर आलंय. त्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी लोकप्रतिनिधी फक्त निवडणूक आली की दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते फोडून आपल्या पक्षांमध्ये प्रवेश घेण्यामध्ये गुंग झाले आहेत का, असा संतप्त सवाल लोकप्रतिनिधींना विचारला आहे. यासोबतच नवीन सुधारित जी आर काढून भंडारा जिल्ह्याचा समावेश करावा आणि शेतकऱ्यांना मदत घेण्यात रिपीट आणि शेतकऱ्यांना मदत देण्यात यावी अशी मागणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी केली आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. एकोणतीस वर्षानंतर वयाच्या पंचेचाळीशीत आलेले माजी विद्यार्थी मित्र मैत्रिणी पुन्हा एकदा भेटले. हुतात्मा बहिर्जी स्मारक विद्यालयातील एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णवला दहावी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन उत्साहात आणि आनंदात पार पाडण्यात आले. यावेळी शंभरहून अधिक माजी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी उपस्थिती दर्शवली. त्यासोबतच एकोणीसशे पंच्याण्णव ते शहाण्णवच्या दहावीच्या वर्गाला शिकत असलेले शिक्षक देखील उपस्थित होते. या सर्व शिक्षकांचे स्मृतिचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ आणि पुस्तक भेट देऊन सन्मान करण्यात आला. सर्व विद्यार्थ्यांनी आपला परिचय करून देत सांस्कृतिक कार्यक्रमाचा आनंद घेत जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. विद्यार्थी आणि शिक्षकांनी शाळेत असतानाचे आपले अनुभव व्यक्त केले आणि कार्यक्रमाचा निरोप समारंभ करण्यात आलाय. जालन्यात भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी रास्ता रोको करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. मागच्या काही दिवसात शहरात भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः हौदाच घातला असून अनेक चिमुकल्यांची लचके तोडले तर काही चिमुकल्यांनी प्राणही गमावले आहेत. त्यामुळे भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा यासाठी नागरिकांनी अंबड चौफुली येथे रास्ता रोको आंदोलन करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. दरम्यान भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त न केल्यास प्रशासनाच्या दालनात कुत्रे सोडण्याचा नागरिकांनी इशारा दिलाय.
रास्ता रोको केला.
आपण अ, दिनांक वीस रोजी एक चिमुकलीने जो जिमाव जीव गमावला की आज आजपर्यंत ज्या चिमुकल्यांनी जीव जीव गमावला तर तीव्र शब्दात आम्ही त्यांचा निषेध करू व यानंतर त्यांच्या दालनातच नाही.
आम्ही यशवंतनगर, माऊलीनगर, ओजस गणपती कॉलनी, योगेश नगर तसेच सर्व अंबड रोडकरील जेवढे पण रहिवासी आहोत जीव घेतात. सदरील घटनेला परिपूर्णरित्या नगरपालिका महानगरपालिका प्रशासन जबाबदार आहेच. माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांनी देखील यामध्ये लक्ष घातले घालायला पाहिजे. तर महानगरपालिकेचे कर्तव्य आहे की ते मांसाचे तुकडे जे रस्त्यावर टाकले जातात ते सर्व विल्हेवाट लावणे महानगरपालिकेचं काम आहे. लोक रस्त्यावर कचरा टाकतात, घंटागाडी त्यांची आठ.
निफाड भागात झालेल्या मुसळधार पावसामुळे लासलगाव भरवस फाटा रस्त्यावरील पूल पाण्याखाली गेला असून पुलावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत असल्यामुळे काही गावाचा संपर्क तुटला असला तरी वाहनधारकांसोबत नागरिक जीव धोक्यात घालून पुराच्या पाण्यातून ये जा करीत आहेत. पाण्यातून जाताना दोन दुचाकीधारक थोडक्यात बचावले तर पुलाची उंची कमी असल्यामुळे दर दरवर्षी पावसाळ्यात पूल पाण्याखाली जातोय. अनेक गावांचा नागरिकांना त्याचा फटका बसतोय. त्यामुळे पुलांची उंची वाढवण्याची मागणी नागरिकांनी येथे केली.
आपण उभे आहोत प्रमुख जिल्हा मार्ग एकशे सत्याऐंशी या लासलगाव निमगाव वाकडा भरवस फाटा आणि पुढे कोपरगाव तालुका निफाड तालुक्याच्या शाळकरी मुलं जातात, परंतु हा पूल नसल्यामुळं अतोनात असं हाल शेतकऱ्यांचं होतं, शाळेत जाणाऱ्या मुलांचं होतं, सर्वसामान्य नागरिकांचं होतं. भुजबळ साहेब आज राज्यामध्ये कॅबिनेट मंत्री आहे, खरं म्हणजे त्यांच्याच माध्यमातून या रस्त्याचं काम झालं. भागामध्ये निश्चितपणाने आपण पुलांचे काम या ठिकाणी तात्काळ करावे ही आपल्याला एक नम्र विनंती आहे.
सुतारखेडे येथील ऐंशी क्विंटल मका पाण्याखाली भिजल्याने मक्याला मोड आल्याने मका विक्री होईल की नाही, व्यापारी ही मका घेईल की नाही, आमचा केलेला खर्च तरी मिळेल का, अशी चिंता शेतकऱ्यांना सतावत आहे. नाशिक जिल्ह्यात चांदवड तालुक्यात गेल्या तीन दिवसापासून सतत पाऊस होत असल्याने शेतात असलेले कांदे, द्राक्ष, सोयाबीन, मका या पिकाचं अतोनात नुकसान झाले आहे.
पूर्ण तयार असलेला माल आमचा पूर्ण वाया गेला आहे
हां.
आणि या काळात आम्हाला काहीतरी स मदत मिळावी हीच अपेक्षा आहे आमची.
मी शोभा प्रभाकर वानखेडे. हे दोन दिवसापासून असा पाऊस आहे तर काय विचारायलाच नको. तेव्हा तुम्ही आमच्यावर पूर्ण लक्ष ठेवा आणि आम्हाला काही मदत द्या. खायचं, जगायचं का मरायचं हाच विचार पडलाय आता शेतकऱ्याच्या पुढं. हा.
उद्घाटनाला न बोलवण्याची परंपरा अर्जुन खोतकर यांनी सुरू केली, असा पलटवार भाजप नेते आणि माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी केलाय. पी आर कार्ड सर्वेक्षण कार्यक्रम उद्घाटन सोहळ्यातील बोर्डवरील खोतकर यांचं नाव नसल्याने खोतकर समर्थकांनी या उद्घाटन कार्यक्रमाचा बोर्ड उखडून फेकत त्याला काळे फासल्यानंतर खोतकर यांनी गोरंट्याल यांच्यावर निशाणा साधला होता. त्यानंतर गोरंट्याल यांनी खोतकर यांना हे उत्तर दिले. उद्घाटन कार्यक्रमात आम्हाला वळवण्याची परंपरा खोतकर यांनी सुरू केली असं म्हणत विसर्जन कुंड उद्घाटनाला पालकमंत्री पंकजा मुंडे यांना का नाही बोलवलं असा सवाल गोरंट्याल यांनी खोतकर यांना केला आहे. खोतकर यांनी खासदार कल्याण काळे यांनी आयोजित केलेल्या दिवाळी स्नेहमिलन कार्यक्रमात हजेरी लावत माझ्यासमोर सर्व पर्याय खुले असल्याचा इशारा भाजपाला दिलाय. यावर बोलताना ज्याला जे करायचं आहे ते करू द्या असे गोरंट्याल म्हणाले.
सर्वप्रथम जालन्याच्या जनतेला मी दिवाळी पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पंचवीस तारीखला जे पी आर कार्डचा सर्वे सर्वेक्षणचं काम पालकमंत्री आदरणीय पंकजाताई मुंडे, आदरणीय रावसाहेबजी दानवे, जिल्हाध्यक्ष नारायणजी कुचे, आमदार बबन लोणीकरजी, आमदार संतोष दानवेजी, गणपतीचा विसर्जन कुंड आहे, त्या कुंडचा ऑफिशियल उद्घाटन झाला नाही. पण या लोकप्रतिनिधीने काय केलं, आपले कमिशनर तेव्हा आपले हे होते खांडेकर, त्यांची एक डिजिटल साईन मारून स्वतःच्या लेटर पण आतापर्यंत इतिहासात कधी झालं नाही. आणि भेटल्यानंतर मग आम्ही जे तुमच्या माध्यमातून बघतो की फाटी उकडून फेकली, त्याचं काय होत नाही. सर्वेक्षणाचं काम सुरू आहे आणि आम्ही दावा करतो जालन्याच्या जेवढे झोपडपट्टी धारक बंधूंना की तुम्हाला तीन ते चार महिन्याच्या आत तुमचा तुमचा पी आर कार्ड येईल, तुमचा पी आर कार्ड तुमच्या हातात पडेल. त्याचं सर्वेक्षण चालू होलं, उद्घाटन झालं आणि युद्ध पातळीवरती कार्यक्रम सुरू होणार.
राज्यात ऊसाच्या चालू गळीत हंगामाच्या पार्श्वभूमीवर ऊस दरांचे आंदोलन पेटण्याचे चिन्ह दिसत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रति टन ऊसाला विना कपात रुपये तीन हजार सातशे एकावन्न दर आणि मागील हंगामातील रुपये दोनशे हप्ता देण्याची मागणी केली आहे. या मागणीसंदर्भात संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दत्त इंडिया आणि वसंतदादा सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक शरद मोरे आणि व्हाईस प्रेसिडेंट मृत्युंजय शिंदे यांना निवेदनही दिले आहे. ही मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी जयसिंगपूर येथील चोवीसाव्या ऊस परिषदेत मांडलेल्या भूमिकेचा पाठपुरावा म्हणून करण्यात आली.
मध्ये उसाला पहिली उचल सदतीसशे एक्कावन्न रुपये मिळाली पाहिजे असा निवेदन घेऊन आम्ही या ठिकाणी वसंतदादा कारखाना म्हणजे चालवणारा दत्त इंडिया कारखान्याला आम्ही आता निवेदन दिलेलं आहे. कारण जर येत्या दहा तारखेपर्यंत यांनी जर उसाला पहिली उचल सदतीसशे एक्कावन्न रुपये देऊन जर ऊस तोडला नाही तर त्यांना स्वाभिमानी स्टाईलने या ठिकाणी उत्तर देण्यात येईल आणि परत होणाऱ्या संघर्षाची सर्व जबाबदारी ही सरकारची तसेच कारखाना प्रशासनाची राहील.
सिडनी येथे ऑस्ट्रेलियाविरुद्ध तिसऱ्या वन डे सामन्यादरम्यान झेल पकडताना टीम इंडियाचा स्टार फलंदाज श्रेयस अय्यंगरच्या बरगडीला दुखापत झाली आहे. ड्रेसिंग रूममध्ये परतल्यानंतर त्याची प्रकृती आणखी बिकट झाली, तर वेदना असह्य झाल्याने आणि टीम डॉक्टरांनी त्याला ताबडतोब रुग्णालयात पाठवले. एकतीस वर्षीय श्रेयस अय्यंगरला कमीत कमी एक आठवडा सिडनी रुग्णालयात उपचार घ्यावे लागणार आहेत, तर संसर्गाचा धोका टाळण्यासाठी पुढील काही दिवस त्याला पूर्ण विश्रांतीची आवश्यकता आहे, असं डॉक्टरांनी सांगितलंय. कोकणातील स्वच्छ आणि हरित प्रवासाला चालना देण्यासाठी सरकारकडून महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलंय. राज्यातील जुन्या आणि जीर्ण बसेस बदलून आधुनिक पर्यावरणपूरक शिवाई ई बसेस प्रवाशांच्या सेवेत दाखल होत आहेत. या उपक्रमाअंतर्गत दापोली मतदारसंघासाठी दहा ई बसेस कार्यरत करण्यात आल्या असून लवकरच दापोलीसाठी आणखी पंचवीस आणि खेड तालुक्यासाठी पस्तीस ई बसेस मिळणार आहेत. विजेवर चालणाऱ्या या ई बसेसमध्ये वातानुकूलित सुविधा, जी पी एस ट्रॅकिंग प्रणाली, आपत्कालीन सूचना यंत्रणा आणि दिव्यांग प्रवासासाठी रॅम्पची सोय उपलब्ध आहे.
आता काय सांगाल, नवीन ई बस आले?
आणि महायुतीच्या सरकारच्या वतीने महाराष्ट्रामधील सगळ्या बसेस ह्या अ, बदलण्याचं काम चालू आहे. जुन्या बसेस अ, कालांतराने ज्या बिघडतात, नादुरुस्त होतात, त्या बदलून नवीन गाड्या देण्याचं अतिशय महत्त्वाचा निर्णय हा झालेला आहे. आणि अ, अजून जवळपास पंचवीस बसेस ह्या दापोली तालुक्याला मिळणार आहेत. तशाच पस्तीस बसेस ह्या खेड तालुक्याला देखील मिळणार आहेत. आणि म्हणजे ई बसेसच्या माध्यमातून अ, अतिशय चांगली सुविधा ही सरकारच्या वतीने जनतेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे.
ए I am A I एमचे जिल्हा प्रभारी आसिफ खान यांनी आचार्य विनोबा भावे उड्डाणपुलावर डांबरीकरण करण्यात यावे, यासाठी शहरातील खड्डे बुजवण्यात यावे, सोयी सुविधा नागरिकांना पुरवाव्या या मागण्यासाठी कफन दफन आंदोलन आणि सोबतच आमरण उपोषण सुरू केले. त्यांनी स्वतः खड्ड्यामध्ये झोपून सुरू केलेलं प्रतिकात्मक दफन आंदोलन जोपर्यंत मागण्या पूर्ण होणार नाहीत तोपर्यंत मागे घेणार नसल्याचं आसिफ खान यांनी सांगितलंय.
आम्ही अनेक दिवसापासून सार्वजनिक बांधकाम विभागाला हे सांगू इच्छित आहोत का विनोबा भावे उड्डाण पूल एक शहराचा मुख्य मार्ग आहे. तिथे मोठे मोठे जीवघेणे खड्डे पडलेले आहे. हे अ, ठेकेदारीमध्ये पार्टनरशिप करतात. आमच्या कानावर हे गोष्ट आलेली आहे. बिलच्यासाठी कुठचेही रोड बांधतात हे, पण जे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे, लोकांच्या जीवाचा प्रश्न आहे, त्याकडे हे दुर्लक्ष करत आहे हे आम्हाला वाटत आहे. हे वर्ध्याची जनतेसोबत नाइन्साफी हे करत आहे. आम्हाला याच- हे तुमच्या तुमच्या वतीने सांगू इच्छित आहे आम्ही.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार. या शेवटच्या बातमीमध्ये काय चूक केली?